नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मेथीची भाजी म्हणजे घराघरात होणारी भाजी. आज मी तुम्हाला मेथीची भाजी बनवण्याची खूप साधी सोपी पद्धत दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक मेथीची जुडी निवडून घेतली आहे. अगोदर ही भाजी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेणार आहे. हे बघा, स्वच्छ धुतल्यानंतर ही भाजी मी अशी बारीक चिरून घेतली आहे. भाजी बनवण्यासाठी आपण वळूयात गॅसकडे. मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. यामध्ये भाजीसाठी एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तापलं की यामध्ये फोडणीसाठी एक चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. यानंतर एक मध्यम साईजचा कांदा असा चौकोनी आकारात कट करून घेतला, तोही या तेलामध्ये टाकून घ्यायचा. हा कांदा तेलामध्ये मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत परतत राहायचा. कांदा परतत असतानाच या ठिकाणी मी जिरे आणि लसूण याची बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे, ती सुद्धा या कांद्यासोबत परतून घ्यायची. कांदा तांबूस रंगावर परतत आला की यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं. हे लाल तिखटही या कांद्यासोबत परतून घ्यायचं. आता यामध्ये चिरून घेतलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आणि या ठिकाणी मी मुगाची थोडीशी डाळ 1 तास भिजत ठेवली होती, तीही या भाजीमध्ये टाकून घ्यायची. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही भाजी अधनंमधनं हलवत राहायचं. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. तयार झालेली भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेतेय. ही भाजी कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळेत तयार होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. टिफिनसाठी तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.